अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्तधाम सरकारमध्ये सर्व भाविक भक्तांचे स्वागत आहे. दत्तधाम सरकारमध्ये जसे गाणगापूरला पारायण चालत असते, तसे आपले दत्तधाम सरकारमध्ये 8 जुलैपासून अखंड पारायण सेवा चालू होणार आहे. तुम्ही कधीही येऊ शकता, कधीही पारायणासाठी बसू शकता. ज्या भाविक भक्तांना पारायण करायचे असेल त्यांच्यासाठी इथे आल्यानंतर ग्रंथ नसला तरीही चालेल. दत्तधाममध्ये आपल्या संस्थेमार्फत आपण 1000 ग्रंथ घेतलेले आहे. कुणीही पारायणाला बसू शकतं, एकही रुपया खर्च येणार नाही. तसेच जे भाविक भक्त हवन करत असतात त्यांचे हवन करण्यासाठी पैसे लागतात, परिस्थिती नसती, तर ज्यांची परिस्थिती नाही आहे त्यांनी पारायण करून हवनचं पुण्य प्राप्त करू शकता. पारायण करून फक्त पंचसुक्तांचा अभिषेक करायचा आहे, तुम्हाला हवनचं पुण्य प्राप्त होणार. तसेच प्रत्येक पारायण करणाऱ्यांचा स्पेशलमध्ये नंबर घेतला जाणार. तसा हवनवाल्यांचा आपण नंबर घेत असतो, तसा अभिषेकवाल्यांचा सुद्धा स्पेशलमध्ये नंबर दत्तधाममध्ये घेतला जाणार आहे. याची सर्व भाविक भक्तांनी नोंद घ्यायची आहे. श्री गुरुदेव दत्त.